नमस्कार. कोर्टात केस चालू होते आणि जोशी वकील मधुभाऊंना बोलावतात आणि त्यांना उलटसुलट नको ते प्रश्न विचारतात. ते ऐकून मधुभाऊंना, कुसुमताईला, अर्जुनला आणि चैतन्यला मोठा धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो चैतन्यला, हा मूर्ख आहे का? हा उलटसुलट प्रश्न विचारतोय. अरे हे सगळं झालेलं का हा परत परत उगाळतोय? अरे मी मधुभाऊंना बेलवर सोडवलं आहे तरी परत हा त्यांना अटक होईल असं का करतो आहे? मी बोललो होतो मधुभाऊंना की जोशी वकील लायकीचा माणूस नाहीये, तो महिपतचा आहे, तरी मधुभाऊ ऐकले नाही. जोशी वकील हा मधुभाऊंना उलटसुलट प्रश्न विचारून गोंधळून टाकत असतो. कुसुमताईंना सुद्धा काहीच समजत नाही. शेवटी अर्जुन जज साहेबाची परमिशन घेऊन जोशी वकिलालाच उलटसुलट प्रश्न विचारतो आणि भांबावून सोडतो. आता जोशी वकील हा चांगलाच घाबरून जातो, त्याला थरथराट भरतो, तो महिपतकडे बघत असतो. हे मधुभाऊंना समजतं. मधुभाऊंना कळतं की जोशी वकील हा चुकीचा माणूस आहे, मला उलटसुलट प्रश्न विचारून परत अटक होण्यासाठीच प्रयत्न करतोय, पण अर्जुन हा मला सोडवण्याचे प्रयत्न करतोय, हे मधुभाऊंना कळून चुकतो. त्यानंतर तिथे अर्जुन जाऊन जोशी वकिलाला चांगलाच धडा शिकवतो आणि अर्जुन आणि चैतन्य तिथून बाहेर पडतात. तेवढ्यात लगेच त्यांच्या मागोमाग मधुभाऊ येतात आणि म्हणतात, अर्जुन सुभेदार, वकील साहेब थांबा थांबा. तेव्हा लगेच अर्जुन थांबतो आणि म्हणतो, हां बोला. तेव्हा महिपत म्हणतो, खरंच चुकलं माझं, अहो मी तुमच्यावर विश्वास नाही ठेवला. तुम्ही बोलला होतात की जोशी वकील खरंच चांगला माणूस नाहीये, अहो तो मला पुन्हा अटक होण्यासाठीच प्रयत्न करतोय आणि तुम्ही मला सोडवण्यासाठी. माझी केस तुमच्याकडेच राहू द्या वकील साहेब, मी तुमच्याकडून काढून खूप मोठी चूक करत होतो खरंच. तेव्हा चैतन्य लगेच अर्जुनला डोळा मारतो. लगेच अर्जुन म्हणतो, मधुभाऊ मी तुम्हाला सांगितलं होतं तरी तुम्ही ऐकलं नाहीत. मधुभाऊ मी खरंच तुम्हाला निर्दोष सोडवेन, विश्वास ठेवा माझ्यावर. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हो हो, आता ही केस तुमच्याकडेच घ्या, मी आत्ताच्या आत्ता आज जातो आणि त्या जोशी वकिलाकडून माझी केस काढून घेतो. तेव्हा लगेच कुसुमताई मधुभाऊ गेल्यावर म्हणतात की ही चावी घे आणि सायलीकडे जा, मधुभाऊ सायलीला कोंडून आले आहेत, तू जा आणि तिच्याशी गप्पा मार, तुम्ही एकमेकांशी बोला म्हणजेच तुम्हाला बरं वाटेल. आणि आता मधुभाऊंनी देखील केस तुझ्याकडे दिली आहे, ते जाऊन सायलीला सांग. लगेच अर्जुन आणि चैतन्य निघतात. चैतन्य म्हणतो, बघितलं ना अर्जुन, मी तुला म्हटलं होतं जर हिरोईनीला पटवायचं असेल तर हिरोईनीच्या बापाला आधी पटवलं पाहिजे, तू तसंच केलंस. आता तू मधुभाऊंच्या गुडबुकमध्ये येशील, मधुभाऊंचा तुझ्यावर हळूहळू विश्वास बसेल आणि ते स्वतःहून एक दिवस सायलीचा हात तुझ्या हातात देतील. अर्जुन म्हणतो, आता चैतन्य मला माझ्या सायलीकडे गेलं पाहिजे. आणि इकडे अर्जुन लगेच येतो आणि लॉक खोलून आत येतो. सायली रडत बसलेली असते. समोर बघते तर अर्जुन. धावत जाऊन अर्जुनला मिठी मारते. मिठी मारल्यावर परत मागे जाते. अर्जुन म्हणतो, का का असं करता तुम्ही? अहो मी तुम्हाला माझ्या मनातल्या भावना सांगितल्या, तुमच्या मनात काय आहे सांगा ना प्लीज. तुमचं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे ना, बोला ना सायली, सायली बोला ना. सायलीला मधुभाऊंचं दिलेलं वचन आठवतं. सायली गप्प असते. अर्जुन म्हणतो, अहो आता कोर्टामध्ये मधुभाऊंनी परत केस माझ्याकडे दिली आहे. जोशी वकील त्यांना परत अटक करण्याचा प्रयत्न करत होते हे त्यांना समजलं आणि परत त्यांनी माझ्याकडे केस दिली. ते ऐकून सायलीला आनंद होतो. मग सायली म्हणते, म्हणजे मधुभाऊंचा आता यांच्यावर विश्वास बसू लागला आहे. आता मधुभाऊ मला आणि या दो आमच्या दोघांना नक्की एकत्र आणतील असा सायली विचार करत असते आणि अर्जुन सायलीकडे बघत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.